दादांनी भूमिका बदलली. मी आपल्याला जबाबदारीपूर्वक बोलतोय. मी आज या सासवडमध्ये बोलतोय, पौराणिक काळापासून पवित्र असलेल्या या भूमीवर बोलतोय आणि आज मी जे बोलतोय ते देशाच्या प्रत्येक कॅमेऱ्यासमोर माझ्यावर माझ्या या आरोपावर खंडन करणाऱ्या प्रत्येक माणसाला व्यासपीठावर बोलून बोलायची तयारी ठेवतोय. म्हणून बोलतोय की या निवडणुकीत म्हणलं जातं की दादाने गद्दारी केली, दादा गद्दार आहे. मला लक्षात येत नाही. आता आमच्या सारख्यानी काही कुणाला बोललं की लगेचच ह्यांची लायकी आहे का की साहेबांच्या विरोधात बोलावं? हो साहेब आजही आम्हाला दैवत आहेत, हो साहेब आजही आम्हाला आदरणीय आहेत, हो आजही आम्हाला साहेब जाणते राजे म्हणूनच आहेत. पण आज ही काय वेळ आली आहे? जाणता राजाला घर नसतं, पोर नसतं, बाळ नसतं, संबंध रयता त्याची कुटुंब असतं. पण आज मात्र त्या जाणते राजाला रयतेमध्ये आणि कुटुंबमध्ये आपल्याला निवड करावी लागती. ही वेळ येणं, ही वेळ काय आहे? कुणाचं सरकार स्थापन केलं, किती वेळ का आली, त्याला संस्कार म्हणायचे. आणि आता जे दादानी केलं ते दादानी एकट्याने नाही केलं, आमच्यासारख्या असंख्य जणांनी केलं. ते लोकशाहीचा निर्णय होता. आम्ही.